गावात कोणत्याही ठिकाणी कचरा साचू नये, कचऱ्याची विल्हेवाट नियमित लावावी यासाठी पत्रकार तथा मनेगावचे वृक्षमित्र सुरेश कपिले यांनी स्वखर्चातून ग्रामपंचायतीस घंटागाडी भेट दिली. त्यामुळे ग्रामपंचायतीने स्वच्छ गाव सुंदर गाव संकल्पना अंमलात आणण्यासाठी घरोघरी डस्टबिन उपलब्ध करून देत घरातील ओला व सुका कचऱ्याचे नियोजन केले आहे. या कचऱ्यापासून कंपोस्ट खत निर्मिती केली जाणार आहे. या उपक्रमाची सुरुवात सरपंच संगीता योगेश शिंदे, उपसरपंच श्रीराम सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आली. मनेगाव हरित व सुंदर करण्यासाठी पत्रकार वृक्षमित्र सुरेश कपिले यांनी स्वखर्चातून वृक्ष लागवड उपक्रम हाती घेतला. त्यास आता ग्रामपंचायत प्रशासन व ज्येष्ठ नागरिकांनी साथ दिल्याने तो उपक्रम यशस्वीरित्या सुरू असून आता सुरेश कपिले यांनी गाव कचरामुक्त करण्याचा निर्धार करत ग्रामपंचायत प्रशासनास स्वखर्चातून एक घंटागाडी भेट दिली. त्या या संकल्पनेला आता ग्रामपंचायत प्रशासनाने देखील पुढाकार घेत स्वच्छ भारत अभियान अंतर्गत नियमित कचरा गोळा करण्यासाठी व ओला व सुका कचरा वेगळा करण्यासाठी कचरा गोळा करण्यासह नियमित स्वच्छता करण्याची विल्हेवाट व कचऱ्यापासून कंपोस्ट खत बनवणे असे नियोजन आखून सरपंच संगीता योगेश शिंदे, उपसरपंच श्रीराम सोनवणे यांच्या हस्ते ग्रामस्थांना डस्टबिन देऊन या उपक्रमाला सुरुवात केली आहे. गावातील प्रत्येक कुटुंबाला डस्टबिन वितरित करण्यात येणार आहे. डस्टबिन देताना ओला व सुका कचरा गोळा करण्याची पद्धत समजावून ग्रामस्थांचे प्रबोधन करण्यात येत आहे. ग्रामपंचायत हद्दीतील दोनशे नव्वद कुटुंबांना डस्टबिनचा लाभ देण्यात येणार आहे. प्रत्येक गल्लीतून दिवसाआड कचरा गोळा करण्यात येणार असल्याची माहिती ग्रामसेवक एम बी यादव यांनी दिली. यावेळी राबवण्यात येत असलेल्या या उपक्रमाचे महिला वर्गांकडून कौतुक होत आहे. गावठाण भागातील कचऱ्याचे नियोजन व्यवस्थित होणे आवश्यक असल्याने त्यासाठी ग्रामपंचायतीने चौदाव्या वित्त आयोगाच्या निधीतून सहाशे वीस डस्टबिन खरेदी केले आहे. मनेगावकरांच्या या उपक्रमाचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
बर मी संगीता योगेश शिंदे, मनेगाव ग्रामपंचायत सरपंच, सर्व गावाला आव्हान करते की आपण ज्या कचराकुंड्या वाटल्या आहे त्या ओला कचरा, सुका कचरा वेगळा ठेवणे आणि तो कचरा घंटागाडीतच देणे, बाकी कुठेही न टाकणे, आपलं गाव स्वच्छ व सुंदर बनवणे हा आपला संकल्प आहे व सर्वांनी नेम पाळावे.
मी शोभा कमलाकर भालेराव, ग्रामपंचायत सदस्य, मनेगाव. आज राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीच्या निमित्ताने मनेगावमध्ये घंटागाडी सुरू होत आहे. तत्पूर्वी या अगोदर आमच्या गावातील पत्रकार सुरेश भाऊ कपिले यांनी यांच्या मातोश्रीच्या स्मरणार्थ गावा ग्रामपंचायतीला एक घंटागाडी समर्पित केलेली आहेच. आणि या अगोदर कालपासून म्हणजे दिनांक एक तारखेपासून आमच्या गावामध्ये पूर्ण संपूर्ण गावामध्ये आम्ही ओला आणि सुका कचरा कुट कुटुंबासाठी संकलित करण्यासाठी डस्टबिन वाटप केलेली आहे आणि त्याचा शुभारंभ आज आम्ही आजच्या या शुभ दिवशी करत आहोत. गावामध्ये प्रत्येक ठिकाणी ही घंटागाडी दिवसाआड फिरेल आणि जे काही गावातील आपलं गाव स्वच्छ आणि सुंदर कसे बनेल तसेच कचरामुक्त कसे होईल यासाठी आमचा हा ग्रामपंचायतीचा अभिनव असा उपक्रम आम्ही गावामध्ये राबवत आहोत. गावातील सर्व नागरिकांना, महिला भगिनींना माझी कळकळीची विनंती असेल का जो काही आपण असा छान असा उपक्रम गावामध्ये राबवत आहोत या उपक्रमात तुमच्या सर्वांची आम्हाला साथ खूप महत्त्वाची आहे. त्यासाठी आजपासून जी काय आम्ही ही घंटागाडी चालू करत आहोत त्या घंटागाडी आल्यानंतर आपल्या दारात आल्यानंतर आपण आपल्या घरातील ओला आणि सुका कचरा हा आपल्या दोन्ही डस्टबिनमध्ये व्यवस्थितपणे ठेवून घंटागाडी आल्यानंतर त्या घंटागाडीतल्या कर्मचाऱ्याकडे ओला आणि सुका अशा दोन प्रकारच्या डस्टबिन घेऊन त्या पद्धतीने त्यांच्याकडे जमा करावे आणि आम्हाला ग्रामपंचायतीला या कामी आपण बहुमोल असं सहकार्य करावे असे मी ग्रामपंचायतच्या वतीने आपल्या सर्वांना नागरिकांना, माता भगिनींना आवाहन करत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी मधुकर लक्ष्मण घोडेकर, तंटामुक्ती अध्यक्ष मनेगाव. सर्व गावाला कळकळीची विनंती करतो की ग्रामपंचायत मनेगाव व सुरेश कपिले यांच्या माध्यमातून मनेगावासाठी खास करून तंटा या ओला कचरा, सुका कचरा या घंटागाडी टाकावे आणि त्याच्यासाठी ग्रामपंचायतने तुमच्या सर्व गावातील नागरिकांना डस्टबिन दिलेले आहे. ओला कचऱ्यासाठी एक, सुक्या कचऱ्यासाठी एक. तरी मेहरबानी करून सर्व गावातील नागरिकांनी, महिलांनी तो तो ओला कचरा आणि सुका कचरा ह्या घंटागाडीत टाकावं आणि याच्यामुळे कुणी कोणाच्या घरापुढे कचरा लोटायला जाणार नाही. त्यामुळे ती गाडी गावात येईल आणि त्याच्यापासून आपल्या गावात रोगराई पसरणार नाही किंवा सगळं गावाला ग्राम स्वच्छता अभियानसुद्धा राबवता येईल. त्यामुळे सर्व गा गावातील नागरिकांना व महिलांना कळकळीची विनंती की सर्वांनी ओला कचरा आणि सुका कचरा ह्या घंटागाडीत टाकावे ही नम्र विनंती.
मी भाऊसाहेब पाटील सोनवणे, लिपिक ग्रामपंचायत मनेगाव. सर्व मनेगावकरांना मी विनम्र आवाहन करतो की ग्रामपंचायत मनेगावमार्फत आणि पत्रकार सुरेश कपिल यांच्या सहयोगातून ग्रामपंचायतीने सर्व गावठाणमधील सर्व ग्रामस्थांना, कुटुंबांना काल शनिवार रोजी ओला कचरा आणि सुका कचरा हा एकत्र करण्यासाठी दोन दोन कुंड्यांचे वाटप ग्रामपंचायतीने काल केलेले आहे. किरकोळ काही कुटुंब बाकी राहिलेले आहेत, त्यांनाही त्या ठिकाणी कचरा कुंडीचं वाटप होणार आहे. त्याचबरोबर गावातील जे व्यावसायिक दुकानं आहेत त्या दुकानदारांना देखील सुका कचऱ्यासाठी कचरा कुंड्या देण्यात येणार आहे. आणि ह्या जो कचरा साचणार आहे तो वाहून नेण्यासाठी पत्रकार सुरेशजी कपिले यांच्या सहयोगातून त्यांच्या मातोश्रीच्या स्मरणार्थ ही समोर जी घंटागाडी आहे ती घंटागाडी त्यांनी ग्रामपंचायतीला भेट दिलेली आहे. त्या माध्यमातून गावातील जो कचरा इकडे तिकडे टाकला जात होता तो तो कचरा आता सर्व महिला आपल्या आपल्या घरात ज्या कचरा कुंड्या ग्रामपंचायतीने दिलेल्या आहेत त्याचा उपयोग करून त्यामार्फत दोन प्रत्येक दोन दिवसानंतर प्रत्येक गल्लीमध्ये ही गाडी फिरणार आहे. सर्व महिलांना, कुटुंबातील सर्व लोकांना ग्रामपंचायतीच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की आपण कुठल्याही प्रकारचा कचरा इकडे तिकडे न टाकता तो कचरा आपण घंटा गाडीमध्ये दोन दिवसानंतर टाकायचा आहे, असं सर्व ग्रामस्थ मनेगाव यांना मी आवाहन करत आहे. धन्यवाद.
डस्टबिन देऊन ग्रामपंचायतनं हे खूपच चांगलं काम केलं आहे. कारण जो कचरा आज कुठेही टाकला जायचा तिथं डुकरं, कुत्रे घाण करायचे, त्याच्यामुळं रोगराई वाढायची आणि त्याच्यामुळे पूर्वी माझा पायसुद्धा त्याच्यामुळेच मोडला, डेंग्यू झाला होता आणि तो पाय मोडला तेव्हापासून इथं ग गटारीवर सुद्धा ते पंचायतनं पाईप टाकले. म्हणून आमची जी ग्रामपंचायत आहे ही दक्ष ग्रामपंचायत असं म्हणायला हरकत नाही अलीकडं. आणि ग्रामपंचायतचे जे निवडून आलेले सदस्य आहेत, ग सरपंच आहेत, तिथले कर्मचारी आहेत, <clears throat> Bhausaheb Sonawane वगैरे, हे सगळे एकदम अतिदक्ष कार्य कार्यकर्ते असल्यामुळे आमच्या गावाची एकदम सुव्यवस्था झालेली आहे. तसंच सुरेश कपिले यांनी गावाची सुशोभन जे आहे ते मनावर घेतलं. आज ह्या गावामध्ये झाडच नव्हते कुठं, पण त्यांच्या सहकार्यानं आणि अनेक लोकांच्या सहकार्यामुळं त्यांनी पुढाकार घेऊन हे सगळं उभं केलं, <clears throat> झाडं लावले, तिथं त्याला कंपाऊंड बसवले, तसंच त्याला पाणी घालायची सुद्धा व्यवस्था केली. खड्डे घेतात, झाडं लावले जातात, पण आजपर्यंत झाडं वाढवले नाही कोणी. तर त्या दृष्टीनं सुरेश कपिले यांचं अभिनंदन करावं लागेल का त्यांनीसुद्धा ह्या गावाला पुढं नेण्यासाठी खूप प्रयत्न केलेत. तसंच <clears throat> sarpanch शिंदेताई यांनी पण खूप मोलाचं सहकार्य केलं याला, त्यांचाही मी आभारी आहे. आणि ही जो स्तुत्य कार्यक्रम त्यांनी हाती घेतला आहे की मनेगाव स्वच्छ करण्याचा, त्यांना खूपच फायदा झाला.
ग्रामपंचायतीने आम्हाला दोन डस्टबिन दिलेले, एक स सुक्या का केराला, एक वल्ल्या वल्ला टाकायला. आणि त्याच्या आधी पण आमच्या दारापुढं कुंड्या दो दोन ठेवल्या होत्या, पण महिला काय करायच्या, को- कोणता कचरा त्याच्यात आणून टाकायचा, वल्ला टाकायच्या, वाय पण टाकायची. मी स्वतः पेटवून द्यायची, स्वच्छ करायची, तरी पण बायका ऐकत नसं. रोज आमचं नेहमी मी रोज बोलत राहायची त्याच्यावर. त्याच्यामुळं आम्हाला ग्रामपंचायतीने ना दोन डस्टबिन दिलेले आहे, एक वल्ल्या कचऱ्याला आणि एक सुक्या कचऱ्याला. बोला.
त्याच्यामुळे आमचं गाव स्वच्छ सुंदर राहील आणि आमच्या गावाचीही प्रगती होईल, परिसराचीही प्रगती होईल आणि बायकांमध्ये जे कचऱ्यामुळे भांडणं व्हायचे, परिसरात अस्वच्छता व्हायची, तीही टाळली जाईल. आणि दिवसाड गावामध्ये केराची गाडी येणार आहे, त्याच्यामुळे तोही साचून राहणार नाही.
मनेगावमध्ये कपिले भाऊंनी कचरा घंटा गाडी दिलेली आहे, त्यांचे धन्यवाद.
ते चांगली गोष्ट आहे अशी का कचरा कुंडी येणार आहे. अं, दोन डस्टबिन दिलेले आहे क- सुक्या कचऱ्यासाठी आणि ओल्या कचऱ्यासाठी. त्याच्यामुळं आपलं परिसर स्वच्छ राहणार आहे आणि त्याच्यामुळं चांगली गोष्ट आहे ही. धन्यवाद. हां.
श्री श्री सुरेश कपिले यांच्या मातोश्री शेवंताबाई कपिले यांच्या स्मरणार्थ पत्रकार सुरेश कपिले यांच्यातर्फे ग्रामपंचायत मनेगाव यास घंटागाडी भेट आणि तसेच डस्टबिन म्हणजे कचरा, ओला कचरा व सुका कचरा टाकण्यासाठी एक बादलीच्या स्वरूपात जे प्रत्येक कुटुंबास दोन दिलेले आहेत, त्यांनी त्या योजनेचा लाभ घेऊन त्या घंटागाडीत आणून टाकाव्यात अशी सर्वां ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने आग्रह करण्यात येत आहे.
श्री सुरेश कपिले यांनी त्यांच्या मातोश्रींच्या स्मरणार्थ ही जी घंटागाडी उपलब्ध करून दिलेली आहे, त्यामध्ये आपण ओला कचरा आणि सुका कचरा हा टाकायचा आहे. ग्रामपंचायतीने आपल्यासाठी डस्टबिन उपलब्ध करून दिले आहे, तरी सर्व महिलांनी यामध्ये ओला कचरा आणि सुका कचरा हा वेगवेगळ्या डस्टबिनमध्ये टाकून तो या घंटागाडीमध्ये टाकायचा आहे. मीही टाकलेला आहे, तुम्हीही टाका ग्राम आणि ग्रामपंचायत प्रशासनाला सहकार्य करा.
स्वच्छ गाव सुंदर गाव या संकल्पनेतून सुरेश कपिले यांनी त्यांच्या मातोश्रींच्या स- स्मरणार्थ घंटागाडी दिलेली आहे. तर ते ग्रामपंचायतीसाठी एकदम चांगलं आहे. अ, त्याच्यामध्ये सुका कचरा आणि ओला कचरा टाकण्यासाठी ग्रामपंचायतीने या प्रकारचे डस्टबिन पण दिलेले आहेत. मग मी पण दररोज या घंटागाडीमध्ये सुका कचरा आणि ओला कचरा टाकणार आहे. तुम्ही पण टाका आणि ग्रामपंचायतीला सहकार्य करा.
नमस्कार, मी प्रणता गांजवे. तुम्ही बघताय जसं आपली घंटागाडी. कालच आपल्या मनेगाव ग्रामपंचायतीने एक अतिशय सुंदर उपक्रम सुरू केला आहे की प्रत्येक घरामध्ये त्यांनी दोन डस्टबिनचे वाटप केले आहे, त्यामध्ये ओला कचरा आणि सुका कचरा. मी आशा करते की सर्वांना ती डस्टबिन मिळाली असेल. तसेच ती डस्टबिन नुसती घरात ठेवण्यासाठी नाही, तर तिचा वापर करण्यासाठी दिले. तर आज माननीय श्री सुरेश कपिले सर यांनी जे त्यांच्या मातोश्रींच्या स्मरणार्थ ही जी गाडी दिसते आपल्याला, तिच्यामध्ये ते त्या कचऱ्याचे कलेक्शन करण्यासाठी प्रत्येक गल्लीमध्ये जात आहे. तर मीही त्या गाडीमध्ये माझा कचरा, आमच्या घरातला कचरा दिला आहे, तर तुम्हीही देशाल अशी आशा करते आणि ग्रामपंचायत मनेगाव आणि तसेच सुरेश कपिले यांना धन्यवाद देते. ह्या उपक्रमामुळेच नक्कीच आपले गाव हे स्वच्छ व सुंदर तसेच रोगराईमुक्त व आरोग्यदायक होईल. तसेच सर्वांनी ह्या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.
हॅलो, मी आरती सोनवणे बोलतीये. ग्रामपंचायतीने आम्हाला कचरा कुंड्या दिल्या आणि कपिले यांच्याकडून घंटागाडी दिलेली आहे. त्यात सगळ्यांनी कचरा टाकावा आणि आपले गाव स्वच्छ व सुंदर ठेवावे.